तुला स्पर्धा परीक्षा किंवा पोलीस भरतीमध्ये भरती होऊ देणार नाही, तुझे करिअर बर्बाद करून टाकू अशा बदनामीकारक धमक्या दिल्या. भविष्यात कोणत्याही प्रकारची नोकरी लागू नये म्हणून केस दाखल केली. म्हणून त्रस्त झालेल्या 30 वर्षीय तरुणाने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. या प्रकरणात तिघा जणांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पिशोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की तालुक्यातील करंजखेड शिवारामध्ये रामेश्वर मंदिराजवळ लिंबाच्या झाडाला दोरीच्या साहाय्याने सचिन अण्णाराव वाघ वय 30 वर्षे राहणार करंजखेड तालुका Kannad याने 18 एप्रिल रोजी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली होती. सचिन याला आरोपींनी संगनमत करून वेळोवेळी तुला स्पर्धा परीक्षा किंवा पोलीसमध्ये भरती होऊ देणार नाही, तुझे करिअर बर्बाद करून टाकू अशा बदनामीकारक धमक्या दिल्या होत्या व त्याला भविष्यामध्ये कोणत्याही प्रकारची नोकरी लागू नये म्हणून पोलीस ठाण्यामध्ये मुद्दामहून 15 एप्रिल 2025 रोजी त्याच्या विरोधात गुन्हा देखील दाखल केला होता. या त्रासाला कंटाळून सचिन याने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. या प्रकरणात सचिन याला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी दिलीप अण्णासाहेब वाघ यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार तेजश्री सुभाष पवार, नागपूर कारागृह पोलीस सुभाष रावसाहेब पवार राहणार करंजखेड तालुका Kannad, तेजश्रीचा प्रियकर नावगाव माहीत नाही यांच्या विरोधात कलम 108, 351 3, 3 5 भारतीय न्यायसंहिता 2023 नुसार पिशोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विश्वजित फरताडे हे पुढील तपास करीत आहेत.